तिसऱ्या श्रावण सोमवारच्या फेरीसाठी हजारो भाविक ब्रह्मगिरी प्रदक्षिणेला रवाना झाले आहेत. रविवार दुपारपासून भाविक फेरी मार्गावर जात आहे. आज सोमवारी भाविकांच्या संख्येत वाढ झाली आहे. रविवारी रात्री आठ वाजेनंतर कुशावर्तावर भक्तांची दाटी झाली होती. रात्रभर भाविक बमबम बोलेचा गजर करत कुशावर्तावर आणि तिथून पुढे प्रदक्षिणा मार्गावर रवाना झाले. रविवार दुपारपासून भक्तांचा ओघ सुरू झाला असून येथे बस स्थानक थेट कुशावर्तावर येऊन लागलीच फेरीला जाणारे भाविक दिसून येत होते. शनिवारी रात्री आलेले भाविक रविवार सकाळपासून ब्रह्मगिरी पर्वतावर गोदावरीच्या उगमस्थानी दर्शनासाठी जात होते. सकाळी आठ वाजेला ब्रह्मगिरीवर गेलेले भाविक परत येताना भातखळा धर्मशाळेपासून मधल्या मार्गाने गंगाद्वार येथे येऊन गोरक्षनाथ गुफेत दर्शन घेऊन नंतर त्र्यंबकेश्वर शहरात सायंकाळच्या सुमारास येताना दिसत होते. ब्रह्मगिरी पर्वतावर जाणारे आणि येणारे भाविक यांची एकच दाटी झाल्याने भाविकांना एकाच जागेवर थांबवले जात होते. त्र्यंबकेश्वर वनपरिक्षेत्र अधिकारी शेखर देवकर यांच्या मार्गदर्शनाने येथे वन विभागाने कर्मचारी तैनात केले होते. रविवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास खंबाळा वाहनतळ सुरू करण्यात आले. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, उपअधीक्षक वासुदेव देसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी यांनी बंदोबस्त तैनात केला होता. तळेगाव फाटा, आंबोली आणि पहिने येथे खासगी वाहन वळवण्यात येऊन ती वाहनतळावर लावली गेली आणि भाविक प्रवाशांना एस टी बसने त्र्यंबकेश्वर येथे सोडण्यात येत होते. सायंकाळी चार वाजेच्या सुमारास मुसळधार पाऊस झाला. त्यावेळी कुशावर्तासह सर्वत्र प्लास्टिक रेनकोट घातलेले भाविक दिसून येत होते. कुशावर्तावर गर्दीचे नियोजन करण्यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. त्र्यंबके नगर परिषद प्रशासकीय अधिकारी आणि मुख्याधिकारी डॉक्टर श्रिया देवचके यांनी सर्व विभागांची आढावा बैठक घेऊन शहरातील सुविधांबाबत सूचना दिल्या आहेत. दोन दिवसांपासून मुख्याधिकारी डॉक्टर श्रिया देवचके, पाणीपुरवठा आणि स्वच्छता विभागाच्या अधिकारी पूर्वा माळी, शहर अभियंता स्वप्नील काकड यांसह सर्व अधिकारी आणि कर्मचारी येथे तळ ठोकून आहेत. उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पवार, डॉक्टर प्रशांत पाटील आणि सर्व वैद्यकीय अधिकारी तसेच पंचायत समितीचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मोतीलाल पाटील यांनी प्रदक्षिणा मार्गावर तसेच शहरात वैद्यकीय पथकांचे नियोजन केले आहे. सर्व यंत्रणा सज्ज ठेवली आहे. त्र्यंबकेश्वर मंदिरात पहाटे चार वाजेपासून दर्शनासाठी भक्तांच्या रांगा लागल्या आहेत. रविवार रात्री उशिरापर्यंत भक्तांचे दर्शन सुरू होते. मंदिर रात्री नऊ वाजता बंद होते. मात्र दर्शन बारीतील शेवटच्या भाविकाला दर्शन देऊन नंतर गर्भगृह दरवाजा बंद करण्यात येतो. त्र्यंबकेश्वर शहरातील सर्व शिवमंदिरात भक्तांच्या रांगा पाहावयास मिळत आहे. प्रदक्षिणा मार्गासह शहरात जागोजागी फराळ, साबुदाणा खिचडी वाटप सुरू होते. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.